रिलायन्स इंडस्ट्रीजचे प्रमुख मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानी आणि radhika merchant यांच्या लग्नाची तयारी सुरू झाली आहे. लग्नासाठी पाहुण्यांची यादी सुद्धा तयार झाली आहे. अनंत अंबानी यांचं लग्न हे एनकोर हेल्थकेअरचं CEO Viren merchant यांची मुलगी radhika merchant हिच्यासोबत होत आहे. अनंत आणि राधिकाचा विवाह सोहळा 1 मार्च ते 3 मार्च या दरम्यान आयोजित करण्यात आलाय. पण तत्पूर्वी अनंत आणि राधिका यांचं प्री वेडिंग सेलिब्रेशन सुरू झालंय. या कार्यक्रमाची सुरुवात अंबानी परिवाराचं होम टाउन जामनगरमधून झाली. या ठिकाणी 51,000 जणांना अन्नदान दिलं जाणार आहे. अनंत आणि राधिकानं विधी करून या कार्यक्रमाची सुरुवात केली. जामनगरमध्ये मुकेश अंबानी यांच्यासोबत या जोडप्यानं अन्नदान केलं. अनंत आणि राधिका यांनी स्वतःच्या हातानं लोकांना जेवण दिलं. अन्नदान करताना या जोडप्याचे अनेक फोटो, व्हिडिओज हे सोशल मीडियावर वेगानं व्हायरल झाले, ज्यामध्ये हे जोडपं अन्नसेवा विधी करताना दिसतंय. ते राज्यातील रिलायन्स टाउनशिप जवळ जोगवाड गावात हे अन्नदान झालं. अन्नसेवा सोहळ्यात मुकेश अंबानी स्वतः उपस्थितांना जेवण वाढत होते, लोकांना आग्रह करत होते. या दरम्यान ते पाहुण्यांचं स्वागत देखील आग्रहानं हात जोडून करत होते. इतकंच नाही तर राधिकाचे आई वडील आणि आजी यांनी देखील या भोजन सेवेत भाग घेतला. अंबानी कुटुंबात ही अन्नसेवा आजपासून नाही तर गेल्या अनेक वर्षांपासून होते. अन्नदान समारंभात radhika merchant ही हेवी गुलाबी सूटमध्ये दिसली आणि केशरी दुपट्टा आणि जड दागिन्यांसह तिनं तिचा लुक पूर्ण केलेला. तर अनंत अंबानी यांनी मॅचिंग वेस्ट कोट सोबत लाल रंगाचा कुर्ता परिधान केलेला. या लग्न सोहळ्यासाठी देशभरातून नाही तर जगभरातून पाहुणे येणार आहेत. नीता अंबानी आणि मुकेश अंबानी यांच्या 3 मुलांपैकी अनंत सर्वात लहान आणि त्यामुळंच घरातलं सध्याच तरी शेवटचं लग्न आणि त्यामुळंच चर्चा तर होणारच. या सोहळ्यासंदर्भात तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.